अरविंदा डिसिल्वा श्रीलंकेचा दिग्गज खेळाडू. एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यामध्ये जयसूर्यासारखे महत्त्वाचे खेळाडू आऊट झाले होते, तेव्हा अरविंद डिसिल्वाने कठीण परिस्थितीचा सामना करत शतक ठोकले व बलाढ्य ऑस्ट्रेलियाला हरवून आपल्या देशाला क्रिकेटमधील पहिलं जागतिक विजेतेपद मिळवून दिलं. जेव्हा महत्त्वाचे मोठे सामने असतात, अंतिम सामने असतात किंवा आपल्यासाठी महत्त्वाची एखादी परीक्षा असते, त्यावेळी परिस्थिती दडपणाची असते. अशा दडपणाच्या परिस्थितीमध्ये काही अडथळे आले, सुरुवात खराब झाली किंवा तयारीमध्ये काही अडथळे आले तरीसुद्धा त्या परीक्षेमध्ये, सामन्यामध्ये आपण धीराने परिस्थिती हाताळल्यास आपल्याला यश निश्चित मिळते. कठीण परिस्थितीमध्ये यश मिळवण्यासाठी अरविंदा डिसिल्वासारखं आपण दिग्गज समोर शत्रू असला किंवा अत्यंत कठीण परिस्थिती जरी असली तरी अरविंद डिसिल्वासारखं आपण त्या परिस्थितीला हाताळलं पाहिजे, तर विजय आपला निश्चित होतो.